हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, तुम्हा सर्वांचं प्रियंकाच्या सवारीमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस कसा गेला मी ते तुम्हाला दाखवते. सुरुवात तर किचनपासूनच झालेली आहे.
तर आज किचनमध्ये खूप पसारा पडला होता आणि तो आवरता आवरताच मला अकरा साडे अकरा वाजून गेले होते आणि परत मग सायलीच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं. मग आता सगळं आवरता आवरता मला वाजले इथेच आणि ही कचऱ्याची बॅग माझ्याकडून पडली खाली आणि आता बॉटल्यांचे झाकणं वगैरे लावून ठेवत आहे मी मध्ये फ्रीजमध्ये. ही ब्ल्यू कलरची बॉटलीचं झाकण म्हणजे बॉटल मला घासायची होती म्हणून मी तिथे ठेवली होती आणि बाकीच्या गोष्टी आवरत होते इथं मी. हे डस्टर डस्टर म्हणजे स्पंज, पाणी जास्त झाल्यावर ते काढण्यासाठी ठेवलं आहे. आणि हे ब्ल्यू कलरचं सूप जे आहे ते मी किचनचा कचरा उचलण्यासाठी ठेवलेलं आहे तिथे. ते तिथे नसतं, खाली असतं, पण सध्या वरती होतं ते वरती सकाळी कचरा उचलण्यासाठी काढलं ते. आता बघा गॅसच्या इथे किती पसारा होता, तेवढा आता आवरायचा की गॅस घासायचा आहे. सगळ्या काही गोष्टी अशा व्यवस्थित करून म्हटलं आंघोळीच्या आधीच हे सगळं करून घ्यावं, म्हणजे मग आंघोळ करायला बरं पडेल. तर ही दुधाची पिशवी सकाळी कट करून तिथेच ठेवली होती. हे संपलेले आहेत हे विम जेलचे पाऊच, म्हणून मग म्हटलं आधी हेच वा यूज करून घ्यावे, त्यात थोडं थोडं होतं म्हणून यूज करते तेच. गॅसच्या कड्या पण घासायच्या होत्या आणि तवा तर खूप खराब झाला होता, तवा पण घासायचा आहे. आता गॅस घासून घेते सुरुवातीला. आता विम जेल टाकलं, विम जेलने आता गॅस वगैरे घासून घ्यायचा आहे. तर आजच्या सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी केल्या होत्या चपात्या आणि बटाट्याची भाजी केली होती. सायलीला वगैरे शाळेत सोडून आले, हे ह्यांचं आवरून दिलं आणि मग मी माझं सगळं हे कामासाठी करायला घेतलं. आता हे सगळं झाल्यावर मला जायचं आहे स्कूलमध्ये, ते येणार आहेत, त्यांच्यासोबतच जायचं आहे मला सायलीच्या स्कूलमध्ये. अशा प्रकारे आता इथे घासून झालेलं आहे माझं.
घरातले कामं म्हटलं की किती आवर आवर केलं तरी कामं काय उरकतच नाही आहेत. हे बघा, तवा माझा किती घाण झालेला आहे, खूप जळालेला आहे. तो तवा पण मला घासून घ्यायचा आहे.
तर इथे माझं सगळं काय आवरून झालेलं आहे आणि आत्ता मी निघाली आहे सायलीच्या स्कूलमध्ये. सायलीच्या स्कूलच्या जवळचं हे रोड आहे, तिथलं म्हटलं थोडंसं शूट करून टाकावं. आत्ता मी जस्ट पोहोचनच एक दोन तीन सेकंदामध्ये तिच्या स्कूलमध्ये. तर ते पुढं दिसत असतील तुम्हाला मुलं वगैरे.
तर हा सायलीच्या स्कूलचा रिसेप्शन एरिया आहे आणि जिथे आपले पॅरेंट येऊन वेट करतात आणि आपल्या मुलांना पिक करतात.
सायलीला घेऊन अडीच वाजताच आलेली आहे. तर आता वाजलेले आहेत चार, साडेचार वाजलेले आहेत. तर आता चहा वगैरे ब बनवणार, थोडंसं आवरून वगैरे घेणार मी. आणि मग सर्वात आधी तर माझे व्हिडिओ बघताय ते त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि आभार. असेच माझे व्हिडिओ व्हिडिओ बघत जा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि काय चुकत वगैरे असेल तर कमेंटही करून सांगा. शेजारची घंटीही दाबायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला कळतील. आत्ताच आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता मुलं थोडं स्टडीला वगैरे बसतील आणि मी माझं काय बाकीचं आहे ते आवरून घेईन आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.